उद्या 15 ऑगस्ट आपल्या लाडक्या कान्हाची म्हणजे श्रीकृष्णाची जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जयंती. तर ही पूजा आपण मंदिरामध्ये, घरामध्ये, खूप लोक घरात पण करतात, पण मंदिरात पण जाऊन आपण हा सण साजरा करतो, ही जन्माष्टमी साजरी करतो. भगवान श्रीकृष्णाची पूजा कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आज 6 वाजता येतोय, 6 वाजून 7 मिनिटांनी. पण इथे पण बघा, रात्री 12 वाजता श्रीकृष्णाला म्हणजे आपल्या बाळकृष्णाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. जर आपल्याकडे शंख असेल तर आपण त्या शंखाने पण स्नान घालू शकतो. श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक आणि स्नान झाल्यावर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाळण्यात ठेवून सुंदर वस्त्र अलंकार घालून त्याला सजवावे. नंतर त्यांना गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप, तुळस हे अर्पण करावे. हे सगळं झालं की आपण आपल्या कृष्णाच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः भगवते श्री गोविंदाय नमः, ओम क्रूम कृष्णाय नमः. ह्या मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना पाळण्यात घालून भजन म्हणायचं, तसेच आरती करून त्यांना स्तोत्र आणि मंत्राचा जप करायचा. लाडवाचा नैवेद्य दाखवून त्यांना अर्पण करायचं आहे लाडवाचा नैवेद्य. जन्माष्टमीचा उपवास सूर्योदयापासून मध्यरात्रीपर्यंत करतात. अनेक लोक सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी पण हा उपवास सोडतात. तर जेव्हा 12 वाजता जन्म होतो, कृष्ण जन्म होतो, तेव्हा ॲक्च्युली हा उपवास सोडतात, पण काही लोक उद्या करतात म्हणजे सूर्योदयानंतर. सेवा, पूजा आणि उपाय यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला आपण भेटू आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.